गणेश चतुर्थीला अवघे काही दिवस उरले असून भक्तांचे लाडके बाप्पा भक्तांच्या घरी विराजमान होण्यासाठी सज्ज झाले आहेत. मूर्ती बनवणाऱ्या कारखान्यांमध्ये सध्या गणेश मूर्तींवर शेवटचा हात फिरवण्यात येत आहे. जिल्ह्यातील पीओपी आणि शाडू गणेश मूर्तींच्या स्पर्धेत डहाणू तालुक्यातील शाडूंचे श्री गणेशा सरस ठरत आहेत. डहाणूमधील शाडूंच्या श्री गणेशाच्या मूर्तीला राज्यातील नागपूर, नवी मुंबई, मीरा भाईंदरसह गुजरात राज्यातून मोठ्या प्रमाणात मागणी असल्याचे दिसून येत आहे. यासाठी सध्या गणेश मूर्ती बनवणाऱ्या कारखान्यांमध्ये बाप्पांवर शेवटचा हात फिरवण्याची लगबग सुरू आहे. याविषयी जाणून घेऊया डहाणूतील प्रसिद्ध मूर्तिकार केतन राणा यांच्याकडून. हा शाडू मूर्तींसाठी डहाणू प्रसिद्ध आहे असं म्हणतात.
हो, डहाणूमध्ये माझाच कारखाना नाही, जवळपास डहाणू तालुक्यामध्ये 12-15 कारखाने आहेत. पण या प्रत्येक कारखान्यामध्ये तुम्हाला 100% शाडू मातीचीच मूर्ती मिळणार.
आणि लोक पीओपी सारख्या चमकदार मूर्तीपेक्षा शाडू मूर्तीला पसंती का देतात?
शाडू मातीमध्ये तुम्हाला काय बेनिफिट म्हणजे हा इको फ्रेंडली गणपती गणेश म्हणतो शाडू मातीचा. याचा मग शास्त्रामध्ये उल्लेख केलेला आहे की पार्वतीने जेव्हा आपल्या मळाचा गणपती निर्माण केलेला आहे. आणि या मूर्तीचं बेनिफिट म्हणजे आपण श्रद्धेने मूर्ती जेव्हा प्राणप्रतिष्ठा करतो, घरी आणतो, त्यानंतर जेव्हा विसर्जनच्या वेळेस आपण बघता त्याच पीओपीच्या मूर्तीवरती प्राणप्रतिष्ठा विसर्जन वेळेस अंगावरती उड्या मारतात किंवा विसर्जन करताना हात तुटतात, काय तुटतात. मग त्याच्यामध्ये शाडू मातीमध्ये कसं आहे, तुम्ही विसर्जन केले की अवघ्या पाण्यामध्ये अर्धा एका तासामध्ये शाडू माती लगेच विरघळली जाते. याच्यामध्ये कुठलाही केमिकल वगैरे मिक्स नसते. याच्यामध्ये जास्तीत जास्त फार नारळाचा काथा म्हणजे तो मजबूतीसाठी.
ओके. आणि आपल्या डहाणूमधून गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणात हे शाडूच्या मूर्त्या ज्या आहेत त्यांची मागणी आहे. साधारण किती असावी? आपल्या डहाणूमधून किती गणपती जातात?
माझ्याकडनं जवळपास 70-75% म्हणजे अहमदाबादपासून सगळं कव्हरिंग आहे माझं सगळं.
ओके. आणि डहाणूमधनं मूर्त्या कुठे अजून कुठे जातात राज्यात वगैरे?
माझ्यात राज्यामध्ये नागपूरला जातात माझ्या, मग विरार वसई वगैरे जातात, मीरा भाईंदरला आहेत, मग हे गुजरात तर आहेच संपूर्ण कव्हर केलेलं, सेलवास वगैरे आहे, दमण आहे.
साधारण किती मूर्त्या येतात दरवर्षी तुमच्या? देवीच्या असतील, गणपतीच्या असतील?
साधारणतः 2500-2600 मूर्ती असतात.
म्हणजे दरवर्षी देवीच्या आणि गणपतीच्या मिळून?
दरवर्षी. नाही, देवीच्या मध्ये 50-60 देवीच्या मूर्ती असतात, लहान मोठ्या असतात. हा व्यवसाय म्हणजे आमचा वडिलोपार्जित व्यवसाय आहे, वडिलांनी चालू केलेला व्यवसाय आहे. जवळपास आमची 60-65 वर्ष व्यवसाय, जुना व्यवसाय आहे. आणि आमच्याकडे सध्या म्हणजे 1 फुटी ते 5 फुटापर्यंतच्या मूर्त्या सगळ्या शाडू मातीच्याच असतात.
आणि ह्या मूर्तींच्या साधारण किमती कितीपासून सुरू होतात?
किमती साधारणतः आता 800पासून चालू आहे एका मूर्तीची. मग त्याच्यामध्ये साच्याची वेगळी, हँडवर्क केलेली मूर्त्यांची वेगळी कॉस्टिंग. मग जशी ज्याप्रमाणे कस्टमाइज फोटो वगैरे घेऊन येतात त्यांची कॉस्टिंग मग ते त्या फोटोप्रमाणे राहते.